रामदेववाडी येथे जी जो अपघात झाला त्या घटनेच्या अनुषंगाने एम आय डी सी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर तीनशे दहा पब्लिक पंचवीस तीनशे चार तीनशे चा एकोणऐंशी एक तीन दोनशे पंच्याऐंशी चारशे सत्तावीस आय पी सी आणि एन डी पी एस कलम याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर अपघातामध्ये एक महिला आणि तीन बालके दगावली होती त्या अनुषंगाने गुन्ह्याचं गांभीर्य पाहता त्याच्यामध्ये आपण स्वदस्य म्हणूस वध सारखा सेक्शन अप्लाय केलेला आहे तसेच गाडीमध्ये दहा ग्रॅम गांजा मिळून आला होता त्याच्यामुळे एन डी पीचे देखील सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावलेले आहेत सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत सदर गांजा हा सी ए तपास निकामी पाठवण्यात आलेला आहे सदर गाडीचं आर टी इन्स्पेक्शन देखील करण्यात आलेलं आहे तसेच जे रामदेववाडी आहे तेथील आठ ते दहा साक्षीदारांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आलेले आहेत यातील जे आरोपी होते दोन आरोपी फिर्यादीमध्ये नमूद करण्यात केल्याप्रमाणे ते दोघं आरोपी घटनेच्या वेळेला जखमी असल्यामुळे ते हॉस्पिटलाईज झालेले होते सध्या ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे आपण टीम पाठवून आणि त्यांना डिस्चार्ज होताच डॉक्टरांच्या याच्यानुसार त्यांना आपण अटकेची तजवीज ठेवलेली आहे पोलिसांवर कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही आहे आपण ग जसा अपघात घडला तात्काळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद नोंदवली त्यांना ज्याप्रमाणे फिर्याद द्यायची त्यांच्या शब्दांप्रमाणे आपण फिर्याद नोंदवून तीनशे चार सारखा सदस्य मनुष्य व सदस्य मनुष्य वध याच्यासारखा सेक्शन लावून गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामधील जे आरोपी आहे ते हॉस्पिटलाईज असल्यामुळे आपल्याला आतापर्यंत अटक करण्यात आलेली नाही ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होताच आपण अटकेची कारवाई करणार आहोत त्यांचे रक्ताचे नमुने काढण्यात आलेले आहेत प्राथमिक तपासामध्ये ही गाडी अर्णव अभिषेक कौल हा चालवत असल्याचं आपला तपासात निष्पन्न होतं सदर तपास हा आता पहिले ए पी आय हे करत होते परंतु गांभीर्य लक्षात घेता तो डी वायस पी दर्जाच्या म्हणजे माझ्याकडेच तो तपास आता वर्ग करण्यात आलेला आहे तपास सतरा दिवसांपासूनच सुरू आहे ते आता डॉक्टरांना विचारावं लागेल ठीक आहे